नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सातेवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे गाठीचे लाईव्ह लॉट संध्याकाळीच काढले गेलेत. थोडा मित्रांनो उशीर झाला अपडेटला, त्यासाठी क्षमा मागतो. परंतु संपूर्ण टॉप नंदींच्या अपडेट आता व्हिडिओमार्फत टॉप नंदींचे गट तुम्हाला मी आता सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. टॉपचं मैदान होणार आहे, तर या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा, सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 7वरती. त्याच्यानंतर पुसेगावकरांच्या नंद्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 8वरती. निसर्ग गार्डन कात्रजकरांचा अखंड महाराष्ट्राचा लाडका सुंदर बॉस, तीन चिठ्ठ्या निघालेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4वरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 6वरती. त्याच्यानंतर भोपाडीकरांच्या लाडूच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 8वरती. या दोन गटापैकी एका गटात आपल्याला लाडू पळताना दिसेल. त्याच्यानंतर मुरुमकरांचं सुंदर, तीन चिठ्ठ्या निघालेत. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 4वरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 8वरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 1वरती. त्याच्यानंतर बाळासाहेब माने घरणिकी यांचा घरणिकीच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 1वरती. या गटात आपल्याला राजा पळताना दिसेल. त्याच्यानंतर कळंबीकरांचा शंभू, दोन चिठ्ठे निघाले आहेत. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9वरती पहिली चिठ्ठी आहे, तर गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 5वरती दुसरी चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान लखन नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 5वरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपला लखन पळताना दिसेल. त्याच्यानंतर शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 5वरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपला बुलेट पळताना दिसेल. त्याच्यानंतर उर्मिलाताईंचा अर्जुनच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 6वरती. तर मला वाटते गट क्रमांक 6मध्येच अर्जुन आपला पळताना दिसेल. त्याच्यानंतर घोटकरांचा सर्जाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 3वरती. या गटात आपला घोटचा सर्जा पळताना दिसेल. त्याच्यानंतर सासवडकरांच्या बादलच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 9वरती, तर वाटेगावच्या बादलच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 2वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 8वरती. त्याच्यामुळे 29मध्ये एकाच गटात सासवडकरांचा बादल आणि वाटेगावकरांचा बादल यांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर पिंटूशेठ मोडक वडकी यांच्या कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 1वरती. त्याच्यानंतर चिक्याच्या नावाने सुद्धा दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 44मध्ये, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 50मध्ये. त्याच्यानंतर पिस्टन 2211च्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 3वरती. त्याच्यानंतर शाकीरबाईंचा राजा जो आता नवीन धावणीला गेला आहे, टॉपची खरेदी केली आहे. गट क्रमांक 51मध्ये तास क्रमांक 2वरती चिठ्ठी या गटात आपल्याला राजा पाळताना दिसेल. तर मित्रांनो, ह्या आहेत काही टॉप नंदींचे गट. बकासूरबद्दल अपडेट अशी आहे की बकासूर पाळणार नाही, तरीसुद्धा मित्रांनो आपण सांगू नाही शकत, उद्या मैदानातच समजेल. अपडेट आली आहे, परंतु बघूया उद्या मैदानात मामा कधीही नियोजन करतात, त्याच्यामुळे धप्पासुद्धा भेटू शकतो किंवा बकासूर आरामावरती तरी दिसू शकतो. त्याच्यामुळे बकासूरबद्दल 100% काही अपडेट सांगत नाही. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.